छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. येस कॉर्नर शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी सर्व माता भगिनी, सर्व मित्रपरिवार व वयोवृद्धांच्या वतीने या ठिकाणी शिवजयंती उत्सवाचं हे तिसरं वर्ष आम्ही साजरं करत आहोत. यावर्षी आम्ही या लहान मुलांना जे शिवजयंती उत्सवाचं जे या ठिकाणी मर्दानी खेळ व हे भव्य मिरवणुकीच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करत असताना या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांचे मातोश्री, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री आई जिजाऊ यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला व त्यांच्यावर जे संस्कार व जे आपलं शासन कसं राखावं व त्यांच्यावर जी युद्धनीती व सर्व स- याच्या त्यांनी त्यांना जी संस्काराच्या रूपाने दिली ती संस्कार.
आस्ते कदम गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.